तर पुण्यात AjitPawar आणि JayantPatil यांच्यामध्ये तब्बल अर्धा तास बैठक झाली. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड ही चर्चा झाल्याचं दिसतंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीआधी दोन्ही नेत्यांमध्ये खलबत झाले. तर दोन्ही नेत्यांमधील बैठकीवेळी शरद पवार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये पोहोचलेले आहेत. शरद पवार अजित पवार यांच्या कॅबिनमध्ये शरद पवार यांनी डोकावून पाहिलं आणि ते पुढे निघून गेल्याचं सुद्धा या दृश्यात दिसतंय. दृश्य आपण पाहतोय, JayantPatil आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये बैठक झाली. शरद पवार यांनी मात्र अजित पवार यांच्या केबिनमध्ये डोकावून पाहिल्याचं त्या ठिकाणी दिसतंय. हे दोन्ही दृश्य आपण पाहतोय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी शरद पवार, अजित पवार, JayantPatil, दिलीप वळसे पाटील, हर्षवर्धन पाटील हे सर्व नेते त्या ठिकाणी उपस्थित आहेत. पुण्यातील मांजरी या भागामध्ये ही बैठक होणार, मात्र त्या दरम्यान या राजकीय घडामोडी सुद्धा घडत आहेत.
ए आयला अनन्य साधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता आपण म्हणतो त्याचबद्दल एक कमिटी होती. त्या कमिटीचे JayantPatil साहेब आहेत त्या कमिटीत, इतर पण आहेत, कारण दहाला मिटिंग होती, मध्ये थोडे पंधरा वीस मिनटं होते, तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काही बाहेर फोन आले की दादा अशा काही बातम्या येत आहेत, वस्तुस्थिती काय? म्हटलं काही नाही, नेहमीप्रमाणे आम्ही व्ही एस आयचे घटक असल्यामुळं जनरल बॉडीला इथं मी येत असतो, नियामक मंडळाला मी तिथं येत असतो.
आता शिवसेनेतून सुद्धा आमचे काही लोक जे सोडून गेले, आम्ही त्यांच्या शक्यतो वाऱ्यालाही फिरकत नाही. पण ह्यांचं बरं असतं, यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असते, यांना एकत्र भेटण्यासाठी विद्या प्रतिष्ठान असतं, यांना सगळ्यांना एकत्र भेटण्यासाठी रयत शिक्षण संस्था असते. आमच्याकडे असं काही नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे भेटीगाठी कोणाशी होत नाहीत आणि होण्याची वेळ आली तरी आम्ही टाळतो. आम्ही फाटके लोक आहोत रस्त्यावरती, आम्ही भांडत राहू, लढत राहू आणि धडा शिकवू.
मला वाटतं की कोणी काही बोललं, चर्चा केली, भेटली, आता मी पण भेटून आलो एकनाथजी शिंदेना, म्हणजे काय ते राजकीय चर्चा समजायची. मला आता अजितदादांच्याकडे काम आहे, मी भेटणार आहे सोमवारला, म्हणजे काय आम्ही भेटायचंच नाही सरकारमधील मंत्र्यांना? काही गोष्टी बोलायच्या असतात विकासाच्या, सगळ्याच्या पुढे बोलू शकत नाही. केली असेल चर्चा, झाली असेल, आणि यावरून काहीतरी राळ उठवणं आणि पुन्हा विरोधकांना कमजोर करणं हे योग्य नाही असं माझं मत आहे.